रयतच्या बैठकीत शरद पवार, अजित पवार एकत्र. शरद पवारांनी बोट ठेवून दाखवलं, दादांनी वाचलं. बैठकीतला किस्सा चर्चेत. सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा, एकनाथ शिंदेंची बैठक. निधी वाटप, फाईल मंजुरी, पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर चर्चेची शक्यता. शिंदेंच्या निशाण्यावर अजित पवार. महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण, मात्र बंगले अपुरे पडल्यानं कॅबिनेट दर्जा असूनही अनेक मंत्र्यांची सरकारी फ्लॅटमध्ये सोय. नराधम विशाल गवळीची तळोजा जेलमध्ये आत्महत्या. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याचा गवळीवर आरोप. ट्रम्प प्रशासनाचा मोठा निर्णय. स्मार्टफोन, लॅपटॉप, सेमीकंडक्टर चिप्ससह इलेक्ट्रॉनिक्स उत्पादकांना टॅरिफमधून सूट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती. सोमवारी मुंबईच्या वाहतुकीत बदल, तर चैत्यभूमी आणि आसपासच्या परिसरात वाहतुकीवर परिणाम होणार. करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा आज रथोत्सव. मार्गावर ठिकठिकाणी रथाच्या स्वागताची जय्यत तयारी.